मुंबईचा वरळी सीफेस परिसर, अथांग समुद्र आणि त्याच्यासमोर उभ्या असलेल्या भल्या मोठ्या इमारती. फार क्वचित लोकांना या इमारतींमध्ये राहण्याचं सुख मिळतं, कारण इथे राहण्यासाठी मोजावे लागणारे पैसे म्हणजे काही लहान मोठी गोष्ट नाहीये. पण मी जर तुम्हाला सांगितलं की याच मुंबईतल्या वरळीच्या पॉश एरियामध्ये अलिशान अशा इमारतीत एका महिलेनं 703 कोटी रुपयांचे ड्युप्लेक्स फ्लॅट खरेदी केलेत, तुमचा विश्वास बसेल? हे अगदी 100% खरं आहे. देशातली आतापर्यंतची ही सगळ्यात महागडी रेसिडेन्शियल प्रॉपर्टी डील समजली जाते. या महागड्या डीलमुळे रिअल इस्टेट क्षेत्रात आता फक्त याच महिलेच्या नावाची चर्चा होतीये. करोडोंचं डील फायनल करणारी ही महिला नेमकी कोण आहे, ती नेमकं काय करते, एवढे पैसे या महिलेकडे आले तरी कुठून, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. वरळी सी फेसिंग परिसरात naman xana नावाची 40 मजली अलिशान अशी इमारत आहे. या इमारतीचा एकूण कार्पेट एरिया आहे 22,572 स्क्वेअर फूट. 2.83 लाख इथला प्रति स्क्वेअर फूट रेट आहे. 35व्या मजल्यापासून ते 35व्या मजल्यापर्यंत पसरलेले दोन ड्युप्लेक्स फ्लॅट या महिलेनं 639 कोटी रुपयांमध्ये खरेदी केलेले आहेत. आता एवढंच नाही तर स्टॅम्प ड्युटी आणि GSTचे वेगळे असे 63.9 कोटी रुपये या महिलेने मोजले आहेत. त्याच्यामुळे एकूण जर आपण बघितलं तर 703 कोटी रुपयांची ही मालमत्ता या महिलेने खरेदी केलेली आहे. त्याच्यामुळे भारतात आतापर्यंत इतकी महागडी डील फायनल करणारी ही महिला आहे तरी कोण? या महिलेची सोशल मीडियावर मोठी आता चर्चा रंगलेली आहे. या व्यवहाराला भारतातील आतापर्यंतचा सर्वात महागडा निवासी मालमत्तेचा व्यवहार बोललं जात आहे. करोडोंचा व्यवहार करणाऱ्या या महिलेचं नाव आहे leena tewari. Pharma company USVच्या chairperson म्हणजेच अध्यक्षा leena tewari आहेत. USV या कंपनीचं फार्मा इंडस्ट्रीमध्ये मोठं नाव आहे. USVची ताकद आहे त्यांची औषधं. USVची ग्लायकोमेट मेडिसिन ही डायबिटीसच्या रुग्णांसाठी एक वरदानच आहे. याचबरोबर इकोस्प्रिन, रोझिड या मधुमेह असेल किंवा हृदयरोगाशी निगडीत औषधांचं उत्पादन सुद्धा USV मार्फत होतं. लीना यांचे पती प्रशांत तिवारी USVचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. ते IIT graduate असून कार्नोलमधून त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केली आहे. USV कंपनीला शिखरावर नेण्यात leena tewari यांच्या पतीचाही मोठा वाटा आहे. ट्रॅक्सनच्या आकडेवारीनुसार या कंपनीचा वर्षाचा रेव्हेन्यू हा 4,840 कोटी रुपये असल्याचं समजतंय.
फोर्ब्स यादीतून मिळालेल्या माहितीनुसार 30 मे 2025 पर्यंत leena tewari यांची एकूण संपत्ती ही 3.9 अब्ज डॉलर्स इतकी असून देशातील सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये leena tewari यांचं नाव आहे. leena tewari Nita Ambani यांच्या जवळच्या मैत्रीण असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. एकूणच जर आपण बघितलं तर सोशल मीडियावर leena tewari यांची इतकी चर्चा होत नाही, कारण त्यांची लाईफ त्या प्रायव्हेट ठेवणं पसंत करतात. पण बिझनेसमधलं एक मोठं नाव leena tewari आहेत. अर्थात देशातील सगळ्यात श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये एक असं त्यांचं नाव आहे. त्याच्यामुळे मुंबईमध्ये जिथे एका सामान्य माणसाची आयुष्यभराची कमाई एक मुंबईमध्ये फ्लॅट खरेदी करण्यात जाते, अशातच leena tewari यांनी तब्बल 703 कोटी रुपयांमध्ये वरळी सी फेसिंग सारख्या भव्य दिव्य अशा परिसरामध्ये अलिशान इमारतीमध्ये हे फ्लॅट, ड्युप्लेक्स फ्लॅट खरेदी केल्यामुळे त्यांची एकूणच चर्चा रंगली होती. त्या कोण होत्या याबद्दल अनेक प्रश्न होते, त्याचीच उत्तरं देण्याचा हा प्रयत्न होता. तुम्हाला काय वाटतं, 703 कोटींचा आतापर्यंत एवढी महागडी मालमत्ता खरेदी करणारं leena tewari हे आत्तापर्यंतचं देशातलं पहिलं नाव आहे. आतापर्यंत देशामधला सगळ्यात मोठा रेसिडेन्शियल प्रॉपर्टीचा कुठला व्यवहार झाला असेल तर तो हा आहे. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. Mumbai Takला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.